नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लातूर असेल, त्याचबरोबर उदगीर असेल, परभणी असेल, येथील सोयाबीन बाजारभाव. आजच्या मितीला आपण बघणार आहोत महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये किती वाढ झाला आहे. याच्यामध्ये जे महत्त्वाची शहर आहे, बीड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, इथला आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजीचा आजचा मार्केटमधील मार्केट रेट, सोयाबीन बाजारभाव याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. बघा, सुरुवातीला बघूया nagpur सोयाबीन बाजारभाव 3600 ते 4100 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. 550 रुपये जी काय आहे आवक आलेली आहे. अमळनेर 3700 3900 रुपये, हिंगोली 3500 ते 4000 रुपये, मेहकर 850 क्विंटल आवक 3800 ते 4200 रुपये, लातूर 10,000 क्विंटल आवक आलेली आहे 3800 ते 4300 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळालेला आहे जालना 1700 क्विंटल आवक आलेली आहे 3200 ते 4800 रुपये बाजारभाव. अकोला 4000पर्यंत. बाकी सर्व ठिकाणी बाजारभाव हा स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्यामध्ये लातूरचा बाजारभाव जर बघितला 10,000 क्विंटल आवक आलेली आहे 3800 ते 4300 रुपये बाजारभाव, 4100 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर परभणी असेल, देवणी असेल, औसा असेल, उदगीर असेल, या सर्व ठिकाणी सुद्धा आज बाजारभाव चांगला वाढलेला आपल्याला बघायला मिळतो. जालन्यामध्ये आज रेकॉर्ड ब्रेक 4800 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. परभणीमध्ये 120 क्विंटल आवक आलेली आहे 3900 ते 4000 रुपये सरासरी दर जो मिळालेला आहे 3950 रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे, पुढची बाजारपेठ आहे औसा 1265 क्विंटल आवक आलेली आहे 3500 ते 4100 रुपये बाजारभाव, 4000 रुपये सरासरी दर आजच्या मितीला औसा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार जर केला तर उदगीर बाजारपेठ 7265 क्विंटल आवक आलेली आहे, 4001 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4060 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव 4000 रुपये आपल्याला आज देवणी या ठिकाणी बाजारभाव जो मिळालेला आहे 4000पर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभावामध्ये तेजी बघायला मिळते. सरासरी बाजारभाव जर बघितला तर आजच्या मितीला लातूरमध्ये 4100 तर हिंगणघाट 3500 3600 रुपये, अकोला 40 रुपये, अमळनेर बाजारभाव 39 रुपये, अंबेजोगाई 41 रुपये, आर्वी सोयाबीन बाजारभाव 47 रुपये, बीड 40 रुपये, भोकर 38 रुपये, भोकरदन 41 रुपये, चंद्रपूर 38 रुपये, धामणगाव 38 रुपये, धुळे 38 रुपये, गंगापूर सोयाबीन बाजारभाव 39 रुपये, हिंगणघाट 35 रुपये, जालना 48 रुपये, लातूर 41 रुपये, माजलगाव सोयाबीन बाजारभाव 40 रुपये, मुखेड 40 रुपये, nagpur 39 40 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रात अप झालेले आहे व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव 5000पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसापासून जो बाजारभाव स्थिर होता तो आता 4800 पर्यंत आजच्या मितीला जालना या ठिकाणी गेलेला. उमरगा येथे 3800 रुपये सर्वाधिक बाजारभाव, अमळनेर 3900 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्याचबरोबर महाराष्ट्रात जालनामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव 4800 आपल्याला पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजारभाव. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सर्व ठिकाणी थोड्या दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव 5000च्या पार जाणार आहे. ह्या माहितीपर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन 5000, 6000, 7000पर्यंत सुद्धा जाणार आहे. कारण इंदोर मार्केट जे आहे सोयाबीनसाठी, तसेच दिल्ली मार्केट इथे सुद्धा सोयाबीनची मोठ्या प्रमाणात खरेदीदारी चालू आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात सोयाबीनला 5000, 6000पर्यंत सुद्धा बाजारभाव जाऊ शकतात असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. तुम्हाला आजचा सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर बीड असेल, जालना असेल, अंबेजोगाई असेल, उदगीर असेल, औसा असेल, इथला बाजारभाव जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंटमधून कळवा की आम्हाला कोणत्या परिसरातील बाजारभाव पाहिजे आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व कमेंट करून आम्हाला कळवा की आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आजच्या मितीला 4800 रुपये हा जालन्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव पाहायला मिळतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.